आपला महाराष्ट्र आणि आपली मराठी भाषा, मराठी आपली राजभाषा. गोव्याला जाऊन धिंगाणा घालून आलेल्या किती जणांना माहिती आहे की मराठी ही गोव्याची अधिकृत राजभाषा आहे? 1960 साली संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली आणि 1965 साली मराठी अधिकृत राजभाषा झाली. आपल्या मुलांना कॉन्व्हेंटमध्ये शिकवायला उत्सुक इंग्रजांचं विमान डोक्यात शिरलेली ही लोकं शेकडो वर्ष जुनी आपली मराठी टिकवतील का? मी हे विचारायचं कारण म्हणजे आज महाराष्ट्र दिन, मराठी rajbhasha din. कर्नाटकातल्या श्रवणबेळगोळमधील श्री गोमटेश्वरांच्या मूर्तीच्या पायापाशी कोरलेला मराठी शिलालेख 964 वर्ष जुना आहे. दक्षिण सोलापूरमधील कुडळ गावातला श्री संगमेश्वराच्या मंदिरातला शिलालेख 1006 वर्ष जुना आहे आणि त्यापेक्षाही 1012 वर्ष जुना शिलालेख रायगड जिल्ह्यातील आक्षी गावात आहे. पण मराठी भाषा त्यापेक्षाही जुनी आहे. मराठी इसवी सन पूर्व 230 सालापासून भारतात राज्य करणाऱ्या सातवाहन साम्राज्याची राजभाषा. Chhatrapati Shivaji महाराजांनी मराठी साम्राज्याची मुहूर्तमेढ रोवली आणि मराठी राजभाषा कोश बनवून घेतला. पेशव्यांच्या कालखंडात तर मराठी अफगाणिस्तानपासून आताच्या पाकिस्तान आणि बांगलादेशची राजभाषा होती. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ आणि इतर अनेक संतांनी आणि साहित्यकारांनी मराठी भाषेत भरभरून साहित्य निर्मिती केली आहे. मराठीबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे. आजकाल कोणाला पडले मराठी भाषेचं? जरासा प्रयत्न करून मराठी भाषेचं वैभव जपता येईल का? इंग्रजी आणि हिंदीमध्ये गरज म्हणून जरूर बोलावं, पण त्याचा अनावश्यक वापर टाळता येणार नाही का? मला बऱ्याच जणांनी विचारलं, kora म्हणजे काय? आता काय बोलायचं यांना? तुम्हाला kora या शब्दाचा अर्थ माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि विनाकारण इंग्रजी झाडणाऱ्या तुमच्या मित्राला ही रील शेअर करून सांगा आपल्या मराठी भाषेचं कौतुक.